ही बर्फी कशाची असेल ओळखा बरं, आणि ही उपवासाला पण चालते बरं का. तर ही आहे स्वस्तात मस्त शेंगदाण्याची बर्फी आणि करायला एवढी सोपी आहे ना, व्हिडिओ बघितला की लगेच तुम्ही करायला घ्याल. आता नवरात्र आलेली आहेत आणि इतकीच दिसायला सुंदर, चवीला भारी, एकदा केली की 15 दिवस टिकणारी आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी सोपीच आहे हो, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत शेंगदाण्याची बर्फी. आता आपण शेंगदाण्याचे लाडू करतो किंवा वेगवेगळ्या बर्फ्या करतो, पण अगदी स्वस्तात मस्त कमी साहित्यात साखरेऐवजी गुळाचा वापर करून आपण ही शेंगदाण्याची बर्फी करतोय. करायला खूप सोपी आहे बरं का. तुम्ही पहिल्यांदा जरी केली तरीसुद्धा न चुकता कराल आणि दिसायला सुद्धा इतकी सुंदर दिसते, चवीला छान लागते, टेक्स्चर सुंदर येतं. त्यामुळं तुम्ही कुठल्या सणासुदीला जरी करायची म्हटलं ना तरी कराल. तुम्हाला काजू कतली वगैरे असं काही महागडं करायचं नसेल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी. सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर शेंगदाण्याची बर्फी आहे तर अर्थातच लागणार आहेत शेंगदाणे. तर इथं आपण 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. मी इथं सगळं साहित्य कपने मोजलं आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी आणि भांडं ते एकच असं निवडा आणि त्याने सगळं प्रमाण मोजून घ्या. 2 कप किंवा 2 वाट्या शेंगदाणे घेतलेत. त्यासाठी घेतलाय 1.5 कप बारीक चिरलेला गूळ. इथं मी मुद्दामहून असा पिवळा गूळ घेतलाय जेणेकरून बर्फीला रंग चांगला येईल. तुम्ही काळा गूळ वापरला तरीही चालेल. 2 कप शेंगदाणे, 1.5 कप गूळ, 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतला जो बाजारामध्ये सहज मिळतो. अर्धा कप दूध पावडर लागणार आहे, पाव कप साजूक तूप लागेल. त्याचबरोबर सजावटीसाठी आणि फ्लेवरसाठी घेतली आहे पाव चमचा वेलची पावडर, थोड्याशा गुलाब पाकळ्या, पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप. तर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस चालू करूया. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला बर्फीचा रंग उत्तम पाहिजे ना तर कढई जाड तळाची घ्यायची, म्हणजे मग शेंगदाणे इतके सुंदर भाजले जातात, छान भाजतात पण त्याचा रंग डार्क येत नाही. तर कढई तापलेली आहे, यामध्ये घेऊयात शेंगदाणे. आता गॅस कमी करूयात आणि हे शेंगदाणे मंद आचेवर छान भाजायचे. आपण जर हे शेंगदाणे असे मंद आचेवर छान भाजले ना की त्याचं साल असं छान सुटलं जातं आणि आतला पांढरा शुभ्र शेंगदाणा असा छान तयार होतो. त्यामुळं बर्फीला रंगसुद्धा छान येतो. त्यामुळं गॅस कमी ठेवू आणि याला असं छान मंद आचेवर भाजून घेऊ. तर एक 10 ते 12 मिनटं मी मंद आचेवर शेंगदाणे भाजलेत आणि हे बघा असं हे छान असा चटचट आवाज येऊ लागलाय. वरून मस्त भाजले गेलेत पण आतला रंग बदलला नाही. आणि हे बघा याचं असं सालसुद्धा सुटतंय, छान पांढरे शुभ्र शुभ्र शेंगदाणे आहेत. गॅस बंद करूयात आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये पसरून संपूर्ण गार करून घेऊ.
तर शेंगदाणे आता पूर्ण गार झालेत, ते संपायच्या आधी त्याचं साल काढूयात. कोणी नाही, मलाच खूप खायला आवडतात भाजलेले शेंगदाणे, कारण लहानपणी असाच खाऊ खायची सवय आहे ना, त्यामुळं. तर तुम्हाला पण असं काही तुमचा लहानपणीचा कुठला खाऊ आवडतो हे मला कमेंटमध्ये सांगा. मला भाजलेले शेंगदाणे, फुटाणे, त्यानंतर फुटाण्याची डाळ पण मी अशीच खाते. तर आता याचं साल काढूयात. सगळ्या शेंगदाण्या करायचे, बारीक करताना सगळे एका वेळी टाकायचे नाहीत, याचं कारण मी पुढं सांगेनच. तर साधारण अर्धे शेंगदाणे मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घेते आणि याला वाटताना काळजी घ्यायची. जर आपल्याला खूप कंटिन्यू वाटलं ना आपण याला, तर शेंगदाण्याला तेल सुटतं, त्याचे गोळे गोळे होतात. आपल्याला तसं होऊन द्यायचं नाही, तरीसुद्धा शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे. म्हणजे शेंगदाणे बारीक वाटायचेत पण त्याला असे तेल सुटून द्यायचं नाही. तर ते कसे करायचे, तर मी इथं मिक्सर घेतलाय. आता मिक्सरच्या बटनांवर असतं, काही मिक्सरची बटणं उलटं फिरतं बघा, म्हणजे असं उलटं फिरतं की नाही थोड्या वेळासाठी आपण त्याला होल्ड करून ठेवतो, त्याला पल्स मोड म्हणतात. तसा पल्स मोड असेल तर बटन असं उलटं फिरवा. तर याचा पल्स मोड आहे, इथं खाली बटन आहे, मी ते प्रेस करते. तुमच्याकडे उलटं बटन असेल तर त्याने फिरवा, पण ते पण फक्त 1-2 सेकंदासाठी, बस एवढंच. याला परत थोडंसं हलवून घेऊ आणि पुन्हा अगदी असंच करूया. आता बघा किती छान शेंगदाणे वाटले गेलेत, अगदी बारीक, म्हणजे एकदम बारीक नाही बरं का, आपला रवा कसा असतो रवा, त्याच्यापेक्षा थोडे जाड, असे जाडसर वाटून घेतलेले आहेत, पण याला अजिबात तेल सुटलेलं नाही. तर शेंगदाणे छान वाटले गेलेले आहेत. उरलेले शेंगदाणे पण मी असेच वाटून घेते. तर हे बघा सगळे शेंगदाणे छान असे बारीक दळून घेतलेत, पण हे अजिबात गोळे गोळे झालेले नाहीत. तुम्हाला टेक्स्चर परत एकदा दाखवते. हे बघा असं हवं, आपला ओला नारळाचा चव कसा असतो ना तसं. आता यामध्ये घालूयात डेसिकेटेड कोकोनट आणि दूध पावडर. याचवेळी वेलची पावडर पण घालूयात आणि याला चांगलं मिक्स करू. तर आपलं हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी ज्या ट्रेमध्ये बर्फी सेट करायची आहे ना त्याला बटर पेपर लावून घेतला आहे. तुम्ही एखादं ताट घेतलं तरी पण चालेल किंवा एखाद्या ताटाला डायरेक्ट तूप लावून घेतलं तरी चालेल. मी काय करते, या बटर पेपरलाच थोडंसं तूप लावून घेते.
तर आपला ट्रे आपण तयार करून घेतला आहे. आता एक जाड तळाची कढई घेतली आहे, ती गॅसवर चढवायची आहे. कढई जाड तळाचीच घ्यायची म्हणजे गुळाचा पाक व्यवस्थित तयार होतो. कढई गरम झाली, यामध्ये घालायचं आहे साजूक तूप, गरम होऊन द्यायचं. आता यामध्ये घालूया चिरलेला गूळ. आणि तुम्हाला खरं सांगू का, ही बर्फी इतकी मस्त तयार होते, चवीला सुद्धा इतकी छान लागते. शक्य असतं ना तर आणि मला तुम्हाला जर ही पदार्थ खायला देता आला असता ना तर तुम्हाला मी खायला दिला असता आणि विचारलं असतं की हे ओळखा बघू ही कशाची आहे, कारण खरंच कळत नाही, म्हणजे थोडा थोडा अंदाज येतो पण पटकन लक्षात येत नाही की हे शेंगदाण्याची आहे. तर आता गॅस एकदम कमी करू, कढई चांगली तापलेली आहे आणि हा गूळ मंद आचेवर याच्यामध्ये चांगला विरघळून देऊ. तर अगदी 1-2 मिनिटातच गूळ बघा चांगला विरघळलेला आहे, असा छान पातळ होऊन त्याचा पाक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं शेंगदाणे, नारळ आणि मिल्क पावडरचं मिश्रण. गॅस बंद करायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस मी कधीच बंद केला आहे. गूळ विरघळला, मिश्रण टाकलं की लगेच गॅस बंद करायचा आणि मग याला मिसळायला घ्यायचं. तर हे बघा, आपण याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपला हा ट्रेसुद्धा तयार केला आहे. आता गरम गरम असतानाच हे मिश्रण या ट्रेमध्ये काढायचं आहे, ज्याला आपण तूप लावून घेतलं आहे किंवा बटर लावून घेतलं आहे. एका सपाट तळाच्या पेल्याला किंवा भांड्याला तूप लावलं आहे, त्याने याला सेट करायचं. तर ही बर्फी थोडी जाडच ठेवायची. बघा दिसायला छान दिसतीये ना, अशी रंगसुद्धा मस्त आलेला आहे, हलकासा असा बिस्किटासारखा रंग आहे. तर बर्फी आपण सेट करून घेतली आहे. आता यावर थोडेसे बदामाचे काप घालूयात, म्हणजे हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातले तरी चालतील. पिस्त्याचे काप काही नाही घातलं ना तरी मी <laughs> पिस्ते जरूर वापरते, कारण दिसायला खूप सुंदर दिसते बर्फी. आता यालाही थोडंसं पेल्याने सेट करूया. तर बर्फी आपण इथं सेट करायला ठेवली आहे. आता एक 15 मिनटं याला असंच ठेवून देऊ आणि मग बर्फी काढून घेऊ. तर एक 10 मिनिट झालेली आहेत आणि बर्फी मस्त सेट झाली आहे, खूपच भारी टेक्स्चर आलं आहे. आता बर्फी कापून घेऊ. तर बर्फी कापताना एकतर आपण सुरीने कापू शकतो किंवा माझ्याकडं ना हे छोटंसं असं धारदार उलथान आहे, त्याने मी कापते आहे. ट्रेमध्ये असलं ना की शक्यतो उलथाण्याने खूप छान पडतात.
तर एक बर्फी मी काढून घेतली आहे, म्हणजे बाकीची व्यवस्थित काढता येतील. आणि हे बघा, आता बर्फ्या उरलेल्या काढून घेऊ, कारण ट्रे इतका फिट बसला आहे ना की आपल्याला पहिली बर्फी तरी अशीच काढून घ्यावी लागणार आहे. आता पुन्हा एकदा याला थोडंसं असं चिरा मारून घ्यायच्या आणि वड्या काढून घ्यायच्या. तर हे बघा, मस्त वड्या निघतायत. टेक्स्चरसुद्धा सुंदर आलेलं आहे, कारण आपण ना शेंगदाणे वाटले ना तेव्हा अगदी परफेक्ट वाटलेले आहेत. आपल्या ओला नारळाचा चव कसा असतो, खोलेला नारळ, अगदी तशा पद्धतीचं टेक्स्चर ठेवायचं, म्हणजे बर्फी अशी खूप जास्त चिकट होत नाही, मस्त दाणेदार होते. हे बघा, सुंदर वड्या निघतात. फक्त पहिल्या 1-2 बर्फी काढताना जरा त्रास होतो, जर आपला ट्रे किंवा ताट एकदमच असं फिट बसलं असेल तर. हे बघा, मस्त वड्या निघतात, टेक्स्चर आतून रंग सुंदर आलेला आहे, चवीला सुद्धा भारी लागतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं शेंगदाण्याची बर्फी कशी करायची ते बघितलं, ते सुद्धा गुळाचा वापर करून. आणि यातली एक बर्फी तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, टेक्स्चर तर भारी आलेलंच आहे, पण बर्फी तोडल्यावर बघा किती सुंदर टेक्स्चर आलंय. हे बघा, अगदी मस्त बर्फी तयार झाली. तुम्ही बघितलं करायला किती सोपी आहे. आपल्याला फक्त शेंगदाणे भाजताना असे छान मंद आचेवर भाजायचे, म्हणजे बर्फीला रंग चांगला येतो आणि ते आतपर्यंत भाजले जातात, त्यामुळे चवीला चांगले लागतात, बर्फी लवकर खराब होत नाही. दुसरं म्हणजे काहीच नाही बरं का, त्यानंतर गूळ आपल्याला चांगला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. त्याचा पाक तयार झाला की गॅस बंद करून मिश्रण टाकायचं. 1 तार 2 तार, कडक पाक मऊ पाक असं काही बघत बसण्याची गरज नाही आहे आणि बर्फी सेट करायची. फक्त मी शेंगदाणे वाटत असताना आपल्याला ते कंटिन्यू न फिरवता असे पल्स मोडवर फिरवून घ्यायचे, म्हणजे मग त्याला तेल सुटत नाही आणि ते व्यवस्थित वाटले जातात. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही शेंगदाण्याची बर्फी तयार केली. तुम्हाला बर्फीचा अजून एक नवीन प्रकार शिकायला मिळाला आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.